नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या टेक्निकचा वापर केल्याने पडत्या पावसात सुद्धा आपण शंभर टक्के यशस्वीपणे करू शकतो या हंगामात सोयाबीनची कापणी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या टेक्निकचा वापर केल्याने आपण शंभर टक्के पडत्या पावसात सुद्धा यशस्वीपणे करू शकता सोयाबीनची कापणी. मग अशी कोणती ती टेक्निक आहे, अशी कोणती ती पद्धत आहे की ज्या पद्धतीचा वापर केल्याने आपण पडत्या पावसात सुद्धा यशस्वीपणे शंभर टक्के करू शकतो सोयाबीनची कापणी. आता या प्रश्नाचा आज उत्तर घ्यायचे, कारण मित्रांनो कापणीचा हंगाम आलाय, हवामान खात्यानं पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस सांगितलाय. मग अशा परिस्थितीत पावसाला आपण थांबवू शकत नाहीत, पण सोयाबीनची कापणी लांबवू शकत नाहीत. मग अशा परिस्थितीत करावं काय? तर मित्रांनो, शेतीमित्रची ही जर टेक्निक वापरली तर शंभर टक्के आपण पडत्या पावसात सुद्धा यशस्वीपणे सोयाबीनची कापणी करू शकतो. मग ही असणारी टेक्निक कोणती आणि कशा पद्धतीनं पडत्या पावसात यशस्वीपणे कापणी करायची याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. आता शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat हे जे सोशल मीडियाचे साधनं आहेत ना, यांचा वापर करून व्हिडिओ जास्तीत जास्त माझ्या कास्तकार बांधवापर्यंत पाठवा, कारण त्यांनाही ही टेक्निक मिळाल्याने कापणी करत असताना अडचणी येणार नाही. त्याचबरोबर आपलं सबस्क्राईब राहिलं असेल बघा, तर सामान्य कास्तकार बांधवाला आणि शेतकरी मित्राला आता या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना काय करणार, मी आपलंच मानणार. आता आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य कुठेतरी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं तर या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यावर लाल रंगाचं सबस्क्राईबचं ऑप्शन दिसेल, त्याला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल बघा, आणि या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या टेक्निकचा वापर केल्याने आपण पडत्या पावसात सुद्धा शंभर टक्के यशस्वीपणाने करू शकतो सोयाबीनची कापणी. पण ही पद्धत कोणती आहे की ज्या पद्धतीचा, ज्या टेक्निकचा वापर केल्याने पडत्या पावसात सुद्धा आपण यशस्वीपणे कापणी करू शकतो? तर बघा मित्रांनो, यावर्षी काय झाले, आपली पेरणी लवकर झाली आणि हवामान खात्यानं काय सांगितलं की परतीचा पाऊस उशिरानं सुरू झालाय आणि हा जो परतीचा पाऊस आहे तो पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये सुरू राहणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, राज्यातील जी काही कापणी आहे ती पंधरा ऑक्टोबरपर्यंत नव्वद टक्के आटोपणार आहे. म्हणजे आपण त्याच्या पलीकडे थांबू शकत नाही, थांबलो तर आपलं पीक जमीनदोस्त होईल. मग अशा परिस्थितीत पाऊस हा थांबू शकत नाही आणि आपली कापणी लांबू शकत नाही. मग अशा परिस्थितीत करावं काय? तर मित्रांनो, आता एक अशी टेक्निक सांगणार आहे की ज्या टेक्निकचा वापर केल्यानं तुमची जी सध्या झोप उडाली आहे, तुम्हाला जे टेन्शन आले ते सगळं या ठिकाणी दूर होणार आहे. पण आणखीन तीन चार मिनिटाचा अवधी आहे मित्रांनो, बस एवढा व्हिडिओ बघा, तुमची अडचण आत्ताच्या आत्ता दूर होणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता परतीचा पाऊस जो आहे तो आता या ठिकाणी एक ऑक्टोबर नंतर सुरू होणार. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की हा जो पाऊस आहे याचा एक पॅटर्न असतो. परतीच्या पावसाबद्दलचं जे काही या ठिकाणी गणित आहे ते कसं मांडायचं तुम्हाला सांगतो. परतीचा पाऊस जो असतो तो दुपारच्या नंतर मित्रांनो अचानक सूर्यप्रकाश एकदम लख्ख असतो बरं का, बारा एक दोन वाजेपर्यंत. पण अचानक त्या ठिकाणी जे दिसणारं कडक ऊन आहे ते गायब होते मित्रांनो आणि त्याची जागा काय होते मित्रांनो, या ठिकाणी ढगांचा ताफा घेतो. पण ढग काय साधे सुधे नसते, तर काळे कुट्ट ढग असतात. आणि तुम्हाला सांगतो ही पूर्ण प्रोसेस फक्त पंचवीस ते तीस मिनिटात होते आणि आपल्याला जिथं कडक ऊन दिसत होतं तिथं अचानक पाऊस सुरू होतो. आणि हा पाऊस काही साधा सुद्धा पडत नाही, विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार पडतो. आणि जर कापणी केलेलं आपलं सोयाबीन असेल तर सगळंच्या सगळं काळं पडून जाते, जमा सुद्धा करू शकत नाहीत. मग अशा वेळेस काय होते, कापणी केलेल्या सोयाबीनचं काळं पडायचं तर पडू द्या तात्पुरतं, पण आपला जीवच गेला तर मित्रांनो, कारण अशी घटना जालना जिल्ह्यात घनसावंगी तालुक्यात घडली मित्रांनो. मागच्या दोन दिवसात कापणी करायला गेलेले मजूर होते, त्यातील एक स्त्री होती त्या ठिकाणी मित्रांनो, आणि अचानक पाऊस सुरू झाला, वीज कोसळली आणि होत्याचं नव्हतं झालं. मला याच्या पुढे सांगायला लावू नका, मी या ठिकाणी भावना विवश होऊ शकतो. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या की जीवावर पण बेतू शकते. मग अशा परिस्थितीत तुमचं या ठिकाणी नुकसान स्वतःचं व्हायचं नसेल, स्वतःची जीवितहानी व्हायची नसेल तर करायचं काय ते सांगतो. हा जो पाऊस आहे तो निसर्गानं किती सुंदर केले बघा. निसर्गानं जे पॅटर्न तयार केले त्यानुसार दुपारी तीनच्या नंतरच ढग जमा होऊन पाऊस कोसळत असतो. तरी देखील आपण एक तास आधीच म्हणायचं. आपण काय करायचं, सकाळी उठलं की सात वाजता कापणी सुरू करायची. आपण जर त्या ठिकाणी गुत्त दिला असेल तर टेन्शन घ्यायची गरज नाही. फक्त ज्यांना गुत्त दिले त्यांना सांगायचं, बा तुम्ही सकाळी किती वाजता सुरू करतात याच्याशी मला घेणं देणं नाही, पण जेवढी कापणी बारा वाजेपर्यंत होईल मी तेवढीच त्या ठिकाणी होऊ देणार. बाराच्या नंतर जेवढं काय तुम्ही कापले मित्रांनो तेवढं जमा करायचे असं त्यांच्याशी बोलणं करा. घरी करत असाल तर बाराच्या नंतर अजिबात विळा त्या ठिकाणी आपल्याला कापणीसाठी यूज करायचा नाही. बारा ते एकच्या दरम्यान सगळं आपण जेवढं काय कापले सोयाबीन आहे ते काय करायचं मित्रांनो, पहिले काय करायची, खाली गवताची पेंडी लावायची. गवताची पेंडी लावल्यावर त्याच्यावरती काय करायची, कोणती पण एक फाटकी तुटकी गेल्या वर्षी का ताडपत्री टाकायची आणि त्याच्यावरती संपूर्ण जे सोयाबीन आहे आपल्यापाशी जे कापलेले ते काय करायचं मित्रांनो, त्याची ढीग लावायचा म्हणा किंवा आपल्या भाषेत गमजी लावून टाकायची, नाही बनीम रचायची. रचला त्यानंतर काय करायचं मित्रांनो, वरून फक्त पांढऱ्या रंगाची ताडपत्री झाकायची. आता तुम्ही म्हणाल सर दुसरी झाकली तर काय व्हायले, तर बघा मित्रांनो दुसऱ्या ताडपत्रीचा प्रॉब्लेम काय की काळी आहे, निळी आहे, हिरवी आहे. तर या ताडपत्री काय असते मित्रांनो, ताडपत्रीच्या क्वालिटीशी मला घेणं देणं नाही. आता ही जी ताडपत्री असते दुसऱ्या रंगाची, ती काय करते, बाहेरची उष्णता मोठ्या प्रमाणात शोषून घेते. आता उष्णता मोठ्या प्रमाणात शोषली की काय की आतमध्ये फेकते, म्हणजे आपलं ओलसर जर त्या ठिकाणी कापणी केलेलं सोयाबीन असेल तर काय होते मित्रांनो, ते सगळं काळं पडू शकते. आणि पांढऱ्या रंगाची ताडपत्री असेल तर ते उष्णता ओढतच नाही, म्हणजे आत सोडत नाही, म्हणजे आपलं सोयाबीन काळं पडण्याची अजिबात भीती नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की फक्त पांढऱ्या रंगाची ताडपत्री वापरा, कंपनीशी मला घेणदेण नाही, फक्त रंग पांढरा वापरा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. आता याच्यामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की आपल्याला काय करायचं मित्रांनो, की जे कापणी केलेलं सोयाबीन आहे, आज आपण बनीम रचली तर उद्या काय करायचं, आल्यानंतर आपण सकाळी तर काही पाऊस पडत नाही, मग काय करायचं, ताडपत्रीला काय करायचं, उघडून ठेवायचं, म्हणजे त्याला त्या ठिकाणी जे मोकळी हवा खुली हवा नेऊन द्यायचं. त्याच्यामुळं काय की जे वाळायचं राहिले ते वाळून जाईल. म्हणजे मला सांगा, सकाळी बारापर्यंत पाऊस पडत नाही, कापणी पण व्हायली, ते आपलं एका ठिकाणी रचणं पण व्हायले, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, भिजण्याची भीती राहिली का हो? अजिबात नाही. म्हणून या टेक्निकचा वापर करून पडत्या पावसात सुद्धा आपण शंभर टक्के यशस्वीपणाने इथं करू शकतो या ठिकाणी कापणी. आणि जर या पद्धतीने कापणी केली तर मला वाटते तुमचं शून्य टक्के नुकसान होणार, तुमचं कामसुद्धा थांबणार नाही, कामसुद्धा लांबणार नाही आणि अजिबात कसल्याही प्रकारची अडचण तुम्हाला भासणार नाही. मित्रांनो, या गोष्टी छोट्या छोट्या असतात पण खूप मोठं काम करून जातात. म्हणून मला काय वाटते की तुम्ही शेतीमित्राशी जोडले गेलेले आहात नंतर या छोट्या छोट्या टेक्निक वापरत चला. आणि जीव महत्त्वाचा आहे, म्हणून मला काही होत नाही, निसर्ग काही करू शकत नाही या गैरसमजुतीत राहू नका. निसर्गापुढे तुम्ही गरीब आहेत, श्रीमंत आहेत, स्त्री आहेत, पुरुष आहेत, मजूर आहेत, लेकरू आहेत, काही चालत नाही.
जसं आलं तसं निसर्ग रेटतो, म्हणून आपल्या हातात एकच या ठिकाणी गोष्ट आहे की आपण सुरक्षितता बाळगायची आणि ढग आले की त्या ठिकाणी अजिबात कापणी करायचीच नाही. जीवापेक्षा जास्त काही आहे का तर अजिबात नाही. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्या समोर सादर केला. आज फार समाधान वाटते की तुमचा प्रश्न होता, सर पाऊस पण पडतोय, कापणी पण करायची, मग काय करावं? तर पडत्या पावसात अशा टेक्निकचा वापर केला तर शंभर टक्के यशस्वीपणाने आपली कापणी होऊ शकते. आता काही प्रश्न असतील मनात, काही विचारायचं असेल तर बिनधास्त कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ मला वाटते तुम्हाला मनापासून आवडला असेल. जर खरंच आवडला असेल तर एक लाईक करा, कारण फार हा व्हिडिओ पोटतिडकीतून आपल्यासाठी बनवला आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आता शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलंच मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आणि आपल्याला सुद्धा वाटत असेल की कुठेतरी मी आपला माणूस आहे, आपला भाऊ आहे, आपला सखा आहे, तर मित्रांनो जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक केलं, शेअर पण करा आणि राहिलं असेल सबस्क्राईब करायचं ते पण करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.